एक हिंदुत्वाचा मुद्दा हा महत्त्वाचा आहे, मराठी माणसासाठी काम करणं. परंतु निवडणुकीच्या काळामध्ये जर आपण चांगलं काम केलेलं असेल आणि जर आपल्यावर अविश्वास कोणी दाखवला असेल तर मग मी त्या पदावर राहणं योग्य नाही. जळगाव शहराच्या विकासामध्ये आपण जर पाहिलं असेल तर माननीय नामदार gulabraopatil साहेबांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. तर सव्वाशे कोटीच्या वरती हा डीपीडीसीच्या माध्यमातून या मागील काळामध्ये दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये मनपाला निधी मिळाला आहे. आम्ही त्यांना विनंती करू की आम्हाला जळगाव शहरासाठी मागील काळामध्ये जी जळगाव शहरासाठी राहिलेली कमतरता आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्हाला तुम्ही निधी मोठ्या प्रमाणावरती द्यावा. माननीय शिंदे साहेब यांनाही हलक्यात घेऊ नका आणि gulabraopatil साहेबांनाही हलक्यात घेऊ नका.
नमस्कार, तरुण भारत लाईव्हमध्ये मी विकास चव्हाण आपलं स्वागत करतो. जळगावच्या राजकारणाचा विचार केला तर काही नावं कायम चर्चेत असतात. या नावांशिवाय किंवा त्या व्यक्तीशिवाय जळगावातील राजकीय गणित अपुरं ठरतं. असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख vishnubhangale. उत्तम संघटक, चतुर राजकारणी अशी त्यांची ओळख आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण त्यांना मुलाखतीसाठी आमंत्रित केलं असून मनपा निवडणुकीसंदर्भात शिवसेना शिंदे गटाची काय भूमिका असणार आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. विष्णू भाऊ, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
भाऊ, मुलाखतीच्या सुरुवातीला माझा तुम्हाला प्रश्न आहे, आपण महाविद्यालयीन जीवनापासून विविध संघटनेत काम करत आहात. एक कार्यकर्ता ते राज्यातील एक प्रमुख पक्षाचे जिल्हा प्रमुख पदापर्यंतचा आपला हा प्रवास, याविषयी आम्हाला थोडक्यात सांगाल.
हो, नक्कीच. आपण म्हटल्याप्रमाणे महाविद्यालयीन जीवनापासून आहे. मी एक स्टुडंट काउन्सिल चेअरमन या नात्याने मला ह्या त्यावेळेसच्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, आताचं कवित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या स्टुडंट काउन्सिल चेअरमन आणि तो त्या सिनेट सभागृहाचा सदस्य असतो, ही एक संधी त्यावेळेस मिळाली. विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून एक संधी ती मोठ्या प्रमाणावर होती. काय टेक्निकली अडचणी असतात, विद्यापीठ आपल्या जळगाव ज्या शहरात आहे असं म्हणायला वावगं नाही, ते नदीच्या काठावर, गिरणाच्या काठावर असल्या कारणाने सर्व विद्यार्थी आपल्याशी कॉन्टॅक्ट करत होते आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्या त्या वेळच्या कुलगुरूंच्या माध्यमातून मी आजपर्यंत करत आलेलो आहे.
बरोबर,
आणि नक्कीच माझा ह्या उत्तर महाराष्ट्रातील पदवीधरांनी मला पाचदा पदवीधरमधनं या मतदारसंघात निवडून दिलेलं आहे.
मतदारसंघातून निवडून दिलेला आहे,
म्हणजे मी सहाव्यांदा या सिनेटवरती प्रतिनिधित्व करतोय.
प्रतिनिधित्व करत आहे. पण एक विद्यार्थी दशेत असताना, विद्यार्थ्यांसाठी कार्य करत असताना अचानक आपण राजकारणाकडे वळलात, त्यामागचं म्हणजे ही प्रेरणा कशी मिळाली किंवा राजकारणात गेलं पाहिजे असं तुम्हाला कसं सुचलं?
नक्की अठ्ठ्याण्णव नव्याण्णवला मी स्टुडंट काउन्सिल चेअरमन झाल्यानंतर मला राजकारणाची एक संधी मिळाली. मला विचारणा करण्यात आली. मला त्यावेळेस एक विद्यार्थी संघटना म्हणून एन एस यू आयमध्ये मला त्यांनी जिल्हा प्रमुख केलं आणि मी तिथून ती एक प्रश्न जे हातोटीच्या माध्यमातून प्रश्न सोडण्याचं काम करत गेलो, त्या माध्यमातून मला दोन हजार साली माननीय सुरेशदादा जैन यांनी मला त्यांच्या नेतृत्वात गेल्यानंतर त्यांनी मला शिक्षण मंडळावरती काम करण्याची संधी दिली. खिवसरा म न पाचा नपा होता आपलं, त्यावेळेस खिस खिवसरा सर हे अध्यक्ष होते आणि मी सदस्य म्हणून त्या शिक्षण मंडळावरती काम केलं.
मनपाच्या ओके न त्यावेळेस
दोन हजार तीनला निवडणूक लागली आणि मी तसं मला राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा एक संधी मला मिळाली आणि दोन हजार तीनला मी नगरसेवक माननीय सुरेशदादा जैन यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्यावेळेस ती निवडणूक लढली, मला याच प्रभागामधनं मला ती संधी मिळाली.
याच प्रभागामध्ये
तर तेव्हापासून तर आजपर्यंत नगरसेवक म्हणून काम करतोय आणि नक्कीच चार टर्म ह्या नगरसेवक पदाच्या निवडणूक लढत असताना जळगाव शहराचा विकास असेल, वार्डाचा विकास असेल, जे काही लोकहिताचं काम असेल, जनसामान्याचं काम असेल, समाजाचं देणं लागतं, या माध्यमातून काम करत गेलो.
करत आहेत आहात.
आणि त्या माध्यमातून मला दोन हजार आठला माननीय दादांनी स्टँडिंग कमिटी स्थायी समिती सभापतीची संधी दिली आणि नंतर बाराला मला महापौर पण दादांच्या माध्यमातून होण्याची संधी मिळाली आणि जळगाव शहराच्या माध्यमातून जळगाव पूर्ण शहराच्या विकासात कसा भर घालता येईल हा प्रयत्न त्यावेळेसपासून करतोय.
स्थायी समितीचा त्यावेळेस तुम्ही अध्यक्ष देखील होता. नक्कीच भाऊ, ज्यावेळेस तुम्ही महापौर असताना बरेचसे विकास कामं त्या कालावधीमध्ये शहरात झाली आहे, पण भाऊ विद्यार्थी दशेपासून काम करत असताना ते थेट आता शिंदे गटाचे आपण जिल्हाप्रमुख म्हणून शिवसेनेचे पदभार सांभाळत आहात. भाऊ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ची सध्या बिगुल जरी वाजलं नसलं तर त्याची चाहूल लागली असं आपण म्हणायला काही हरकत नाही आणि त्या त्या दृष्टीने कार्यसुद्धा केलं जाते. तर या आगामी निवडणुकीत आपल्या शिंदे गटाच्या मार्फत आपण निवडणुकाचं काय रणनीती असणार आहे की किती जागा लढणार आहात वर की स्वबळावर लढणार असं काही?
आपण पाहिलं असेल मागील काळामध्ये माननीय आमचे मुख्य नेते शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मागील अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात जनतेची सेवा मोठ्या प्रमाणावरती करण्याचं उद्दिष्ट त्यांनी केलेलं होतं आणि ते पूर्णपणे त्यांनी ते साध्य करण्याचं काम त्या माध्यमातून केलं आहे. लाडकी बहीण असेल, जनसेवेचा वारसा असेल, शासन आपल्या दारी असेल, विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून gulabraopatil, नामदार gulabraopatil साहेब आपले जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
जिल्ह्याचे पालक
आणि नक्कीच त्याचं यश म्हणून तुम्ही या ज्या निवडणुका झाल्यात त्याच्यामध्ये सुद्धा ऐंशी जागा लढल्यानंतर साठ जागा ह्या शिंदे शिवसेनेला मिळालेल्या आहेत. तो विचार माननीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन, दिघे साहेबांचा विचार घेऊन आम्ही पुढे चालतोय. एक हिंदुत्वाचा मुद्दा हा महत्त्वाचा आहे, मराठी माणसासाठी काम करणं, आणि जो महाराष्ट्रीयन आहे तो महाराष्ट्रात असतो म्हणून तो मराठी म्हटला जातो, त्या माध्यमातून आम्ही काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी समाजहिताच्या असतील त्या आम्ही पक्षाच्या माध्यमातून करत राहू.
भाऊ, जसं की तुम्ही सांगितलं, मी तुमचा राजकीय प्रवास हा जसं एन एस यू आहे, त्यानंतर राष्ट्रवादी असा सुरू झाला, त्यानंतर शिवसेना ठाकरे गटातही आपण होतो.
हो.
पण एक अनेकांच्या मनात प्रश्न आहे की ऐन निवडणुकीच्या वेळेस आपण ठाकरे गटाला रामराम करून शिंदे गटात जाण्याचा निर्णय केला, त्यामागचं नेमकं कारण काय? काही
नाही, आपण पाहिलं असेल मी दोन हजार सहा ते सात पासून शिवसेनेत आहे.
बर
त्यावेळेस सुरेश दादांसोबत शिवसेनेत मी काम करतो दोन हजार सहा सात पासून, तर आजपर्यंत मी शिवसेनेतच काम करतो आहे.
सहा सात पासून.
परंतु शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्यानंतर वेळ काळ समजायला वेळ लागतो. मी तिकडे जिल्हा प्रमुख होतो, मी तिथेही काम चांगल्या प्रकारे करत होतो.
बर,
परंतु निवडणुकीच्या काळामध्ये जर आपण चांगलं काम केलेलं असेल आणि जर आपल्यावर अविश्वास कोणी दाखवला असेल तर मग मी त्या पदावर राहणं योग्य नाही, म्हणून मी स्वतःहून त्यावेळेस राजीनामा दिला आहे.
योग्य नाही.
आणि मग मी त्यावेळेस की आपण जी ओरिजिनल शिवसेना म्हटली जाते त्याच्यात आपण प्रवेश करायला हरकत नाही, त्या दृष्टीने मी त्यावेळेस राजीनामा देऊन आणि मग मी या माननीय मुख्य नेते शिंदे साहेब आणि माननीय gulabraopatil साहेबांवर विश्वास ठेवून मी या सेनेत आलो आणि प्रवेश केला.
बरोबर.
माझ्यावर त्यांनी परत पुन्हा विश्वास टाकला आणि मला जिल्हा प्रमुख याची जबाबदारी माझ्यावर दिली आहे.
जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली. नक्कीच, आणि तुमचं काम आहे, तुमचं संघटन कौशल्य आहे, त्याची त्यांनी एक प्रकारे दखल घेतली असे आपण म्हणूया.
हा,
भाऊ, जसं की आपण शिंदे गटात आता का जिल्हा प्रमुख या पदासाठी कार्य करत आहात, आगामी महानगरपालिकेच्या दृष्टीने आपण या निवडणुकीकडे कसं बघतात?
आम्ही मागील काळामध्ये सुद्धा शिवसेने ही जळगाव मनपा निवडणूक लढलेली आहे आणि त्यावेळेस सुद्धा सत्तेत सहभागी म्हणून या माध्यमातून जळगाव शहराचा विकास कसा होईल हा प्रयत्न केलेला आहे. आता येणारी ही निवडणूक या युतीच्या माध्यमातून आमचा वरिष्ठ नेते माननीय मुख्य नेते आमचे शिंदे साहेब असतील, माननीय नामदार gulabraopatil साहेब असतील, हे जसा आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही जळगाव शहराची निवडणुकीला सामोरे जाऊ.
तरी साधारण किती जागा तुम्ही लढण्याचं असं काही नियोजन केलं आहे का, की किती जागा लढणार वगैरे असं?
महायुतीचा विषय आहे, जर युती होत असेल तर त्यांनी निर्णय घ्यावा, नाहीतर आमची तयारी सुद्धा पूर्ण जागेवरती स्वबळाची आम्ही करू शकतो असे आमचा प्रयत्न सुरू आहे.
स्वबळाचे आहे, प्रयत्न आहे,
कारण काय आहे, जळगाव शहराच्या विकासामध्ये आपण जर पाहिलं असेल तर माननीय नामदार gulabraopatil साहेबांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि आताही आहे.
आताही आहे,
या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती निधी हा जळगाव शहरासाठी उपलब्ध त्यांनी करून दिलेला आहे.
करून दिलं.
आज आपण पाहिलं असेल इथं आमदार असतील, खासदार असतील, परंतु त्यांनी आम निधी किती आणला त्यापेक्षा डीपीटीसीच्या माध्यमातून माननीय नामदार gulabraopatil साहेबांनी आजपर्यंत एकही पालकमंत्र्यांनी, याच्या आधीच्या पालकमंत्र्यांनी जळगाव महानगरपालिकेसाठी निधी दिलेला नाही आहे.
आणि तो माननीय gulabraopatil साहेबांच्या माध्यमातून आमच्यासारख्या प्रत्येक प्रभागामध्ये यांनी निधी मोठ्या प्रमाणावरती दिला आहे. म्हणजे तो असा आपण आकडा म्हटला तर सव्वाशे कोटीच्या वरती हा डी पी टी सीच्या माध्यमातून या मागील काळामध्ये दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये मनपाला निधी मिळाला आहे. आणि जळगाव शहरात आज जे कामं दिसत आहेत सत्तर ऐंशी नव्वद टक्क्यापेक्षा कामं हे हे माननीय gulabraopatil साहेबांनी दिलेल्या निधीतले आहेत.
यांच्या निधीतून होते. ओके,
हे मी तुम्ही जर पुढील काळामध्ये जर सांगाल त्यावेळेस मी लेखाजोखा देईल लागलाच तर यावरती की मान्य यांनी किती निधी दिलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमचा विश्वास आहे माननीय शिंदे साहेब यांनाही हलक्यात घेऊ नका आणि gulabraopatil साहेबांनाही हलक्यात घेऊ नका. तारखेला आपण महापालिकेमध्ये काम करतोय, आज वीस पंचवीस तीस नगरसेवक असतील तर आम्हाला बाकीच्या प्रभागांमध्ये आमची चाचपणी चालूच आहे.
चालू आहे,
त्या माध्यमातून आम्ही जर युती झाली तरी आम्ही युतीचा आदेश पाळू, नाही झाली तर आम्हाला स्वबळावरती लढायला आम्ही मोकळे आहोत.
मोकळा आहोत. भाऊ, हे जे तुम्ही चाचपणी करत आहात तर शिवसेना ठाकरे गटाचे काही इच्छुक उमेदवार तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा सध्या आहे, तर यात कितपत तथ्य आहे?
नक्कीच आहेत. काय ज्यांना विकास जिथं दिसेल तिथं त्या माध्यमातून काही नगरसेवक आमच्याचकडे काय भाजपाकडे सुद्धा काही जाण्याच्या प्रयत्नात आहेत आणि इकडे शिवसेना माननीय शिंदे साहेब असतील, gulabraopatil साहेब असतील यांच्यावर विश्वास ठेवून इकडे येण्याचा प्रयत्न आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये माननीय शिंदे साहेब हे डी पी टी सीचे, आपलं गुलाबभाऊ हे डी पी टी सी आज पालकमंत्री आहेत.
पालकमंत्री,
विकास हवा असेल तर निधीही आपल्याला हवा आहे आणि नगरसेवकाला वार्डाचा विकास हा महत्त्वाचा असतो आणि त्या माध्यमातून त्यांनी नक्कीच gulabraopatil साहेबांवर विश्वास ठेवून ते इथं येतील.
बरोबर,
नगर विकास खातं हे माननीय आमचे मुख्य नेते शिंदे साहेबांकडे, आम्ही त्यांना विनंती करू की आम्हाला जळगाव शहरासाठी मागील काळामध्ये जी जळगाव शहरासाठी राहिलेली कमतरता आहे ती पूर्ण करण्यासाठी आम्हाला तुम्ही निधी मोठ्या प्रमाणावरती द्यावा.
मुद्दे घेऊन नागरिकांपर्यंत आपण जाणार आहात
जळगाव शहराच्या माध्यमातून म्हटलं तर जळगाव शहर सुंदर शहर, हिरवगार शहर हे जो नारा माननीय सुरेशदादा जैन यांनी दिला तो मोठ्या प्रमाणावरती आपण ज्या गोलानी मार्केटला बसलो आहेत, उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून एवढं मोठं मार्केट कोणत्या नगरपालिकेचं नव्हतं, कोणत्या महापालिकेचं नाही. एक रोजगार या मोठ्या प्रमाणावर, व्यापार मोठ्या प्रमाणावरती हा जळगाव शहरामध्ये दिलेला आहे. नक्कीच उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून मोठे प्रकल्प, मोठ्या फॅक्टऱ्या या या जळगाव शहराच्या एम I D सीमध्ये असेल किंवा जळगाव शहराला लागून असेल ह्या आणल्या गेल्या पाहिजे, तेव्हा जळगाव शहराचा विकास यात भर पडेल असं माझं मत आहे. आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. जळगाव शहराच्या अनुमानाने आम्हाला काही उद्योग जळगाव शहरासाठी द्यावेत अशी त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या जळगाव शहराच्या माध्यमातून जळगाव शहराला प्रेरित असतील किंवा उद्योग व्यवसाय कोणी जळगावला येत असेल त्याला आम्ही सपोर्ट करू असं उदय सामंत साहेबांनी आम्हाला मला त्यावेळेस बोलताना सांगितलेलं आहे.
सांगितलेलं आहे.
नक्कीच भाऊ, जर उद्योग व्यवसायाचा जर प्रश्न आपल्या जळगाव शहराचा सुटला तर विकासालाही मोठा हातभार लागेल, त्यात शंका शंका नाही. भाऊ, हे तर झाले विकासाच्या निगडीत महत्त्वाचे प्रश्न, रोजगार वगैरे, पण स्थानिक पातळीवर ते काही प्रश्न जे आहेत की ते ज्वलंत आहेत. स्वच्छतेचे विषय असू द्या, रस्त्याचे असू द्या किंवा मोकाट कुत्र्यांचे वगैरे जे प्रश्न अनेक वर्षापासून आहेत, जे त्या तुम्ही महापौर असतानाही ते प्रश्न होते, आजही ते कालांतराने ते प्रश्न पुन्हा निर्माण झालेले आहेत.
आपण
तर त्या संदर्भात एक ठोस भूमिका आपली काय असणार आहे?
नक्कीच काय साफसफाई हा मोठा आत्मा आहे जळगाव शहराचा असेल, कोणत्याही शहराचा असेल. साफसफाई, गटारी, दिवाबत्ती, रोड हे महत्त्वाचे विषय सामान्य नागरिकांचे आहेत. ते सामान्य नागरिकांना बाकीच्या विषयात काही रस नसतो, पण त्यांना रोड, गटारी आणि साफसफाई असली तर ते त्याला महत्त्व देतात. मी महापौर असताना, मी स्टँडिंग कमिटी चेअरमन असताना साफसफाईची मोहीम मोठ्या प्रमाणावरती राबवलेली आहे. म्हणजे काय इव्हन मार्केटसुद्धा साफसफाई मोहीम राबवावी लागते, मार्केटची साफसफाई करण्याची इतक्या मोठ्या प्रमाणात. परंतु आपल्याकडे मागील काळामध्ये वॉटर ग्रेस ही कंपनीने मोठ्या प्रमाणावरती साफसफाईचा हा ठेका पाच वर्षापासून घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर गलथान कारभार केलेला आहे.
बरोबर.
त्या प्रकारे आहेत हे माती उचलतात, कचरा कमी उचलतात, साफसफाई कमी करतात, गटारी भरलेल्या आहेत.
बरोबर,
आम्ही वारंवार सांगतोय पण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु या आरोग्याच्या माध्यमातून आरोग्य निरीक्षक असेल किंवा मनपाचे आयुक्त असतील, आम्ही त्यावेळेस पदाधिकारी म्हणून वेळोवेळी वार्डातील कशा प्रकारे साफसफाई करून घेता येईल या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये आता मला असं वाटतं नक्कीच वॉटर ग्रेस ही आता ही कंपनी मागे पडते आहे आणि B V S B V G जी भारतात केंद्रात माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये विविध ठिकाणी रेल्वेत असेल सर्व ठिकाणी काम करणारी अशी कंपनी आहे.
कंपनी आहे बीव्हीजी म्हणून, बरोबर.
या कंपनीने जळगाव शहराचा आता हा ठेका त्यांच्याकडे जातोय.
पण तक्रारी जरी करून त्यांच्यावर कारवाई नेमकी का होत नाही, त्यामागचं गौड बंगाल काय आहे?
तेच गोड बंगाल समजत नाही, फक्त त्याला छातूर मातूर सारखा लाख दोन लाख रुपये दंड त्याला देतात. अरे तो आज चारशे पाचशे माणसाच्या पाठीमागे तो कर्मचारीच पाठवत नसेल, तेवढे माणसं दिले नाही तेवढा दंड त्याला देऊन फायदा होत नाही. याच्या मागे काही अडीअडचणी त्या याच्यानुसारही असेल, जे टेंडर काढलं त्याच्यानुसार. परंतु जर कडक कारवाई केली असती तर आज जळगाव शहर चांगल्या प्रकारे साफसफाई राहिलं असतं.
नक्कीच, आणि हा प्रश्न ज्वलंत आहे, स्वच्छतेचा प्रश्न प्रत्येकाशी निगडीतच आहे. भाऊ, जसं की आपण सांगितलं की हे ज्या मक्तेदाराचा विषय, त्याचप्रमाणे आपला कचरा डेपोचा विषय गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, त्या संदर्भातही आपण काही मागच्या कालावधीत काही उपाययोजना केल्या होत्या काही?
हो, मागच्या या काळामध्ये त्या कचरा डेपोच्या माध्यमातून काही उपाययोजनांचा विषय आला होता, त्याच्यावरती काम करण्यात आलेलं होतं. परंतु वर्क ऑर्डर काही अडीअडचणी त्याला समोरे गेल्या, काही त्रुटी राहिल्यात, काही रेल्वेच्या जागेत आधी काम सुरू करण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे अशा काही चुकीच्या जर गोष्टी होत असतील तर त्याला प्रबोधन देऊ नये म्हणून त्यावेळेस काही गोष्टी मागे पडल्या. परंतु जळगाव शहराच्या विकासाच्या दृष्टीने त्या त्या वेळेच्या त्या त्या लोकांनी त्यावेळेला साथ द्यायला हवी होती, एवढं नक्कीच मी म्हणेल. बीव्हीजी जी भारतात केंद्रात माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये विविध ठिकाणी रेल्वेत असेल सर्व ठिकाणी काम करणारी अशी कंपनी आहे.
बीव्हीजी म्हणून बरोबर
या कंपनीने जळगाव शहराचा आता हा ठेका त्यांच्याकडे जातोय नाहीये. अमृत योजना ही चालू आहे. ही अमृत योजना मागील पाच वर्षापासून चालू आहे, तर ती अर्ध्या शहराची झालेली आहे, तरी अर्ध शहर बाकी आहे. लाईट व्यवस्थेमध्ये म्हटलं तर लाईटाच्या व्यवस्थेच्या माध्यमातून मागील टेंडर ते दिल्लीच्या कंपनीने, म्हणजे आता व्हाया दिल्ली आलेलं ते टेंडर होतं, त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती लाईट हे जळगाव शहरामध्ये बंद आहे.
बंद आहे.
त्याचा आपण खोलवर गेला तर लाईटाचं टेंडर कोणी घेतलं, काम का थांबलं, आता त्याला आपल्या जळगाव शहराच्या माध्यमातून जरी त्याला की लाईट लागले पाहिजेत म्हणून जळगाव महापालिकेच्या आयुक्तांनी ते तीन कोटीचा भरणा केल्यावरही तो काय म्हणतो की मी भारताचं टेंडर घेतलेलं आहे, सर्व महा सर्व महापालिकेने ते पैसे भरले तेव्हा आम्ही इथं कामाला लागेल. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे. आम्ही एक आजच्या तारखेला जरी दोन वर्षापूर्वी नगरसेवक म्हणून काम करत असलो तरी आजही आम्ही प्रभागाचे नगरसेवक म्हणून साफसफाईचे फोन आम्हाला येतात, लाईटासाठी आम्हाला फोन येतात.
तुम्हाला
लाईट हे आम्ही स्वतःच्या खिशातनं विकत घेऊन आम्ही लाईट लावतो आहेत काही ठिकाणी. अशी परिस्थिती आजची ही जळगाव मनपाची झालेली आहे.
मनपाची आहे ते जातात. असा प्रकार वारंवार घडतोय नागरिकांच्या दृष्टीने आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या गोष्टीकडे लक्ष दिलं दिलेलं आहे, देत आहात, तर या प्रकारावर ते येणाऱ्या काळात काही अनु प्रतिबंध घालले जाईल?
नाही, नक्की. आता आमच्या मी पाच नंबर प्रभागाचा नगरसेवक म्हणून मला जी संधी आता तिसऱ्यांदा चौथ्यांदा मिळते तर मी काम करतोय. माझ्या प्रभागात काही रोड बाकी आहेत, काही ठिकाणी डबल रोड होण्याचा प्रकार होतो, परंतु आमच्या प्रभागामध्ये काही ठिकाणी रोडच नाही. त्या आयुक्ताला समजून सांगावं लागतं तरी तो आयुक्त त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला दुर्लक्ष केल्यासारखं जाणवत आहे. पुढचा आता डीपीडीसीचा निधी येईल, त्या माध्यमातून आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून, gulabraopatil यांच्या माध्यमातून आयुक्तांशी चर्चा करून त्यांना काही समन द्यायची असेल, त्यांच्या अधिकाऱ्यांना द्यायची असेल तर आम्हाला ती देऊ. आणि जळगाव शहराच्या विकासाच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये जे जे राहिलेले कामं आहेत, उदाहरणार्थ आता मी एक प्रभागापुरतं म्हटलं तर नक्कीच म्हणेन की आता विविध ठिकाणी पाच नंबर प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न आता आपण समोर पाहिला असेल, हा वार्ड माझ्याच वार्डातून जातो. हा मागील काळामध्ये जरी आधीच्या काळात एकसष्ट कोटीचा जळगाव निधीचा एकसष्ट कोटी निधी हा जरी दिला असेल त्यावेळेस माननीय gulabraopatil साहेब पालकमंत्री होते, त्यांनी हा निधी त्यावेळेस दिला होता. आणि आजपर्यंतच्या या निधीमध्ये जळगाव शहरातील मोठ्या कामा प्रमाणावरती कामं सुरू आहेत.
बरोबर,
कॉलन्यांमध्ये आम्ही मनपाच्या माध्यमातून जरी मला आज ह्या प्रभागामध्ये आमदार असतील, खासदार असतील यांचा निधी मिळाला नसेल प्रभाग क्रमांक पाच मध्ये, तरी आम्ही आमचे सहकारी नगरसेवक असतील, आम्ही या शासनाच्या निधीच्या माध्यमातून किंवा माननीय gulabraopatil साहेबांच्या माध्यमातून पाच नंबरचा प्रभागातला विकास करण्याच्या दृष्टीने आणि गल्ली बोळातले कामं करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे.
त्या कामं करून भाऊ, आपण जिल्हा प्रमुख म्हणून काम बघत आहात शिवसेनेचे, पण महानगरपालिका निवडणूक व्यतिरिक्त जिल्ह्यातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात शिवसेनेची काय भूमिका असणार आहे?
शिवसेनेची भूमिका नक्की विकासाच्या दृष्टीने आहे. माननीय मुख्य नेते शिंदे साहेबांच्या नेतृत्वात gulabraopatil साहेब इथं पालकमंत्री आहेत. आमच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जिल्हा प्रमुख वेगवेगळे आहेत, तरी आमचे आपण म्हटलं तर चोपड्याला माननीय प्राध्यापक चंद्रकांत अण्णा सोनवणे हे आहेत, ते सक्षम आहेत. किशोरआप्पा पाटील हे पाचोऱ्यातनं एक आमदार आहेत, तेही तिसरे टर्म ते लढत आहेत. एक अमोलदादा म्हणून पारोळा एरंडोल पारोळ्या मतदारसंघातनं आहेत. नंतर मुक्ताईनगरमधनं चंद्रकांत पाटील म्हणून हे दुसरे टर्म त्यांचे आहे.
चंद्रकांत पाटील.
हे अनुभवी नेते आहेत. नक्कीच त्यांच्या माध्यमातून त्या त्या मतदारसंघामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे शिवसेनेचे उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न आमचा राहील.
एकंदरीत भाऊ, जिल्ह्यात शिवसेनेचं एक चांगलं वर वर्चस्व म्हणायला हरकत नाही. पाच आमदार आपल्याकडे आहेत आणि काही नगरपालिकांमध्ये ते स्थानिक स्वराज्यांमध्ये शिवसेनेचं वर्चस्व आजही आहे. तर या दृष्टीने आपण काही चाचपणी सुरू केली आहे का? काही बैठका वगैरे कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या सुरू केल्या आहेत का?
हो, नक्कीच. शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असतं. लोकांच्या हितासाठी जर त्यांच्यावर काही अन्याय होत असेल तर धावून जाणारी कोणती संघटना असेल तर ती आहे. हिंदुत्वासाठी खरी लढणारी संघटना असेल तर ती शिवसेना आहे. या माध्यमातून जनहिताचे कामं शिवसेना नेहमी अग्रेसर असते. शिवसैनिकाला फक्त समजलं पाहिजे की हे कार्य आपल्याला करायचं आहे, त्या माध्यमातून तो काम करत असतो. संघटनेमध्ये सुद्धा आमचं संघटन कार्य चालू आहे. विविध ठिकाणी आमचं चांगल्या प्रकारे संघटन झालेलं आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातून शिवसेना हा पक्ष मोठा आहे. शिवसेना चार अक्षरी हे मोठं नाव आहे आम्हाला. माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय दिघे साहेब असतील, यांच्या विचाराने चालणारी ही त्यांची प्रेरणाने आम्ही हे काम करत असतो. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर संघटन वाढवणं आमचं चालू आहे आणि त्याचं प्रत्यय म्हणून येणाऱ्या काळात आम्हाला या माध्यमातून पब्लिक आशीर्वाद देईल. नक्कीच येणाऱ्या काळात विकास हवा असेल, विकास पाहिजे असेल तर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून निधीचं सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर उपलब्धता करून घेऊ.
उपलब्ध करून एकंदरीत विकासाच्या मुद्दा विकासाचा मुद्दा घेऊन आपण जनतेत जाणार आहात.
नक्कीच.
भाऊ, दुसरा एक प्रश्न असा की जसं आपण संघटन वाढीसाठी प्रयत्न करायचा, पण सध्या जी राजकीय परिस्थिती लक्षात घेतली, विशेषतः आपण जर राज्याचा विचार केला तर सध्या मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या युतीची चर्चा आहे, तर याकडे तुम्ही कसं बघतात?
नाही, ती राज्याच्या राज्याच्या वरती युती चालू आहे. आपण जळगाव जिल्ह्यापुरते मर्यादित आहोत.
नक्कीच ते राज्याच्या लेवलला जरी झालं तर त्याचा परिणाम स्थानिक स्वराज्य निवडणुकीत होणार का, असं आपला होणार की नाही होणार असं आपल्याला वाटतं?
ये येणारा वेळ काळ सांगेल. आज त्याच्यावर आपण बोलणं योग्य नाही, परंतु त्यांचा पक्ष, त्या संघटन त्यांनी वाढवावं. आपला पक्ष शिवसेना हा आमचा पक्ष वाढवण्याचं संघटन करण्याचं काम आम्ही करू. येणाऱ्या काळामध्ये संघटन मोठ्या प्रमाणावर वाढवू, एवढीच ग्वाही आजच्या दिवशी सांगू शकतो.
ज्याप्रमाणे आपण विकासाच्या मुद्द्याची चर्चा आपण करतोय, तर शिंदे साहेबांनी शहराच्या किंवा एकंदरीत आपल्या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे काही निर्णय घेतले. त्यात लाडकी बहीण योजनेचाही समावेश येतो. तर या योजनेपासून शहरातले काही महिला आजही वंचित आहेत. अनेक महिलांना त्याचा लाभ मिळतो, काही महिला वंचित आहेत. तर त्या दृष्टीने आपण काही उपाययोजना करणार?
नक्कीच ते काही सर्वे चालू आहेत. त्या ज्या विविध योजनांमध्ये काही श्रावणबाळ योजना असतील, काही निराधार योजना असेल, राजीव गांधी योजना असतील आणि काही आपल्या या लाडकी बहीण योजना असेल, याच्यामध्ये ते नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कुठे बसतात त्या माध्यमातून ते पूर्ण होईल. कारण की माननीय शिंदे साहेबांचं एकच उद्दिष्ट आहे की समाजाचं देणं लागतं या माध्यमातून गोरगरिबांपर्यंत जाऊन आपला हक्काचा भाऊ म्हणून त्यांनी पूर्ण दर महिन्याला हा एक मोठ्या प्रमाणावरती निधी दिलेला आहे. विविध योजनाच्या माध्यमातून त्यांनी जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांचं एक कार्यकर्त्यासारखं काम आहे, ते आम्हाला एक मोठं प्रोत्साहन देण्यासारखं आहे.
प्रोत्साहन
म्हणजे आपल्या भारतावरती पाकिस्तानने युद्धाची काही परिस्थिती येऊ द्या, या पुलवामासारखा घटना घडू द्या, आमचे पक्षप्रमुख स्वतः चार पाच विमानं घेऊन जाऊन त्यांनी स्वतः तिथे जाऊन त्या पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, म्हणजे तिथं तर जनता होती, जनतेला आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे.
कुरघोडी करण्यात येईल जनतेला,
जिथं जिथं असं काही काम झालेलं आहे, आता तुम्ही पाहिलं असेल जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेत, एक अकोला जिल्ह्यातली एकाची बहीण जामनेर तालुक्यात त्याला त्याची बहीण तिथं दिलेली होती आणि त्यांचं ऑपरेशन ऐन टायमावरती सांगितलं की त्यांना किडनी मिळते पण तुम्ही दहा वाजेपर्यंत मुंबईत या, आणि ते आपल्या विमान जळगाव विमानतळावर पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि विमान चाललं गेलं.
बरोबर. मिळते,
तोच मेसेज माननीय नामदार शिंदे साहेबांना कळाल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्याजवळचे दोन जण मी थांबवतो पण यांना घेऊन जातो.
घेऊन जातो,
त्यांनी त्यांना तिथं बसवलं, त्यांच्या सोबत बसवलं, चर्चा केली, अडीअडचण करत तिथपर्यंत पोहोचवलं. आणि आरोग्याच्या बाबतीत आपण पाहिलं असेल माननीय नामदार शिंदे साहेबांच्या माध्यमातून चिवटे साहेब म्हणून महाराष्ट्रावरती मोठ्या प्रमाणावरती आरोग्य दूत म्हणून काम केलेलं आहे.
आरोग्य शहर काम करत
मोठ्या प्रमाणावर आजपर्यंत आरोग्याच्या माध्यमातून मागील काळ पाहिला असेल तर आजपर्यंत पाहिला असेल तर त्यांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचे प्रश्न म्हणजे आरोग्याचे सोडवण्याचं काम, मोठा निधी हा मुख्यमंत्री सहायता निधीतून त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावरती दिलेला आहे.
दिला जातोय.
उद्दिष्ट आहे. त्यामुळे ते त्यांनी ठाण्यालाही आपण पाहिलं असेल अहोरात्र त्यांचं रात्रीचं एक दोन वाजेपर्यंत काम चालू असतं. आमच्या जिल्हा प्रमुखांची बैठक जर ते घेत असतील आणि तिचा टायमिंग जर आम्हाला दिलेला दोन आणि चारचा टायमिंग पुढे जात असेल, रात्री अकरा वाजता भेटतात, बारा वाजता भेटतात, पण ती भेट होते.
बरोबर, भेट होतेच.
असं नाही म्हणत की ते मी उद्या भेटणार आहे.
ओके.
ती
जसं की इतर पक्षामध्ये ओरड असते किंवा नेते भेटत नाही, असा काही प्रकार तुम्हाला जाणवला आहे?
नाही. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जेव्हा ही शिवसेना काम करते आहेत, आज आम्हाला श्रीकांत शिंदे साहेब हे काही वेळ वेगळा देतात. आमचे संपर्क प्रमुख आणि या उत्तर महाराष्ट्राचे नेते भाऊसाहेब चौधरी आहेत, त्यांच्या माध्यमातून काही प्रश्न सोडवले जातात. संपर्क प्रमुख म्हणून सुनील चौधरी आहेत, यांच्या माध्यमातून काही प्रश्न सोडवले जातात. आम्हाला वेळ हा पुरेसा मिळतो. आणि जर जळगाव शहरातले काही प्रश्न असतील, जिल्ह्यातले असतील, तर नामदार gulabraopatil साहेब हे नाईन्टी नाईन पर्सेंट प्रश्न हे त्यांच्या माध्यमातून सुटले जातात.
सोडून
त्यामुळे आम्हाला अशी काही अडचण आलेली नाही.
तो गेल्या वेळेसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिवसेनेची कामगिरी ही खूपच चांगल्या प्रकारे राहिली आहे. तर तीच कामगिरी, त्या कामगिरीच्या आधारावरती आपण या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे कसं बघता?
आपण प्रश्न हा एकदम योग्य विचारलेला आहे. हा महायुतीच्या माध्यमातून महत्त्वाचा आहे. युती का असावी? लोकसभा येते त्यावेळेस युती असावी, विधानसभा येते त्यावेळेस युती असावी. मागील लोकसभा असेल की आताची लोकसभा असेल, शिवसेनेने खांद्याला खांदा लावून, म्हणजे भाजपाचे काही नगरसेवक हे मागे राहिले असतील, परंतु शिवसेनेचे नगरसेवक हे खांद्याला खांदा लावून इथल्या खासदाराच्या आणि आमदाराच्या सोबत प्रचार केलेला आहे.
सोबत
त्या अनुषंगाने आम्ही आमचाही प्रयत्न तोच राहील की नक्कीच ह्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील यावेळेस सुद्धा या खालील आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, इथं सुद्धा भाजपा असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल जी अजितदादांची आहे, यांनी या स- खालील कार्यकर्त्यांचा विचार करून युतीचा धर्म पाळावा, कारण की त्यांनाही सोपी निवडणूक जावी.
पाळावा.
म्हणजे आमच्या सारख्यांसाठी निवडणूक कठीण करण्याचं काम ते करतात आणि त्यांची मोठ्यांची निवडणूक असली की ती सोपी करतात. हाही हेही मला असं वाटतं हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे. एकंदरीत यु महायुती म्हणून प्रत्येकाने आपले योगदान दिलं पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे.
आम आमची इच्छा आहे.
नक्कीच. विष्णू भाऊ, आपण तरुण भारत लाईव्हमध्ये आलात, आपले खूप खूप आभार आणि आपल्या भविष्यातील वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.